नमस्कार मित्रांनो, मी nandu more पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu more farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या कार्यक्रमाचा टायटल आहे प्रश्न आयुष्याचा कोण जिंकणार बक्षीस. आपण तुम्हाला परवा दिवशी एक प्रश्न विचारला होता आणि त्याचं लगेच कोण जिंकणार आहे बक्षीस, बक्षिसाचा मानकरी कोण आहे हे सिद्ध करणार होतो. तर मला थोडं कामामुळं जमलं नाही, तर एक दिवस आपण लेट सिद्ध करतोय बरं का त्या प्रश्नाचं उत्तर आपण. तर तुम्ही पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या कार्यक्रमाच्या रूल्स, अटी, नियम तर तुम्हाला माहीतच आहेत, तुम्ही तो व्हिडिओ पण पाहिलेला आहे. तर खूप लोकांनी कमेंटद्वारे उत्तर दिलेलं आहे बरोबर आणि काही लोकांनी चुकीचं पण उत्तर दिलेलं आहे. तर क्वेश्चन खूप सोपा होता राव आणि एका एकाने मुद्दाम चुकीचं उत्तर दिलेलं आहे. तर असू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आपल्या त्या व्हिडिओला 200 कमेंट आले, त्या 200 लोकांनी कमेंटद्वारे उत्तर दिलेलं आहे. त्यातल्या 15 लोकांचं चुकीचं उत्तर आलेलं आहे आणि 185 कमेंट बरोबर आलेले आहे त्या. तर आपण 185 लोकांच्या नावासहित इथं कमेंट टाकलोय बरं का चिठ्ठीत आणि ही चिठ्ठी मी वरतीही बाळणार आहे. टोटल चिठ्ठीवरती नाव टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला एकाची चिठ्ठी दाखवतो आत्ताच वाचून. या चिठ्ठीवर कोणाचं नाव आहे बाबा? ओम मनीषाताई, मनीषाताईची ही चिठ्ठी आहे. तर असू द्या राव, बंद करतो मी. अजून एक तुम्हाला वाचून दाखवतो. दत्ता राठोड, दत्ता राठोडची ही चिठ्ठी आहे. तर मी टोटल कमेंटच्या बरोबर चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत त्या. आणि मी व्हिडिओ 1 वाजताच दुपारी अपलोड करणार होतो बरं का, पण थोडा प्रॉब्लेम झाला राव. मला वाटलं ही कार्यक्रम म्हणजे सोपा आहे, काहीच नाही अवघड. 200 कमेंट आल्या होत्या, 200 कमेंटपैकी 185 कमेंटच्या चिठ्ठ्या लिहायच्या होत्या. मला वाटलं सहज 5-10 मिनिटात आपण लिहून टाकू, पण दिसतंय तसं नसतंय राव. 185 कमेंट लिहिण्यासाठी मला 1 तास गेला, 1 तास गेला. कारण आता आपण शेतकरी माणूस आहोत, शेतातली कामं करताव आणि पेन हातात कधी घेतलाच नाही. लिखाणासाठी सराव पाहिजे ना, सराव असेल तर आपण फास्ट लिहू शकतो. तर लिखाणच मला उरकना झालं, लिखाणच फास्ट करता येईना झालं. आता शेतामध्ये काम करत असताना जास्त पेन हातात घ्यायची गरजच नाही. कुठं तर बँकेत गेलं तर सही इकडं तिकडं सही करण्यापुरतं किंवा एखाद दुसरं बाजारची लिस्ट एवढं तेवढंच आपल्याला करावं लागतंय. पण डेली लिखाण म्हणलं तर आपल्याला जास्त जमलं नाही. आता मला पण वरचीवर सराव करून घेणं गरजेचं आहे जास्त, आणि होईलच सराव. मला वाटलं सहज टाइमपास आहे म्हणलं, ही 185 कमेंट लिहिणं म्हणजे 5 ते 10 मिनिटाचं काम आहे, पण दिसतंय तसं नसतंय. पूर्णपणे मी तिथंच फसलं गेलो. तर असू द्या मित्रांनो, आपण आता चिठ्ठ्या लवकर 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 वरी ती फेकणार आहे आणि त्यातनं एक चिठ्ठी काढणार आहे. बक्षिसाचे मानकरी कोण आहेत ते लगेच आपण सिद्ध करणार आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपला प्रश्न काय होता मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र राज्यात सर्वात उंच हनुमान मूर्ती कोणत्या जिल्ह्यात आहे?
तर सर्वात उंच हनुमान मूर्ती ही बुलढाणा जिल्ह्यात आहे. खूप लोकांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. कोणी मनानं दिलं, कोणी कमेंटच्या थ्रू कमेंट केल्या, कोणी तर गुगलवर डायरेक्ट टाईप केला प्रश्न आणि गुगलवरच जसं जसं आहे तसं कॉपी केलं आणि इकडं कमेंट पेस्ट केलेली आहे. तर असू द्या राव, नो प्रॉब्लेम. चिटिंगचा ती काय इथं विषय नाही. तुम्ही गुगलवरून पण सर्च करून उत्तर देऊ शकता, त्याचा कसलाच विषय नाही. तर चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण चिठ्ठ्यावरती फेकूयात. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. खाली एक चिठ्ठी पडलेली आहे. 185 चिठ्ठीतनं कुणाचा तरी एकाचा नंबर येणार आहे. तर खरंच ती व्यक्ती खूप नशीबवान असणार आहे बरं का, कारण एवढ्या लोकातनं त्याची चिठ्ठी माझ्या हाताला येणार आहे आणि ती चिठ्ठी घेताना मी डोळं झाकून चिठ्ठी घेणार आहे. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. जे आहे ते रिअल तुमच्या समोरच आपण करतोय. कसली एडिटिंग नाही ना कुठलं फ्रॉड नाही, जे आहे ते रिअल एकदम. चला, मी डोळं झाकतोय आता. तर मला आता एक चिठ्ठी फक्त ह्यातली कुठली तर घ्यायची आहे. मी डोळं झाकलेला आहे. हे देवा परमेश्वरा, चांगल्या नावाची चिठ्ठी आपल्या हातात येऊ दे आणि दारुडा बेवडा माणूस नसून येते, व्यवस्थितरित्या चांगलं त्याला त्या बक्षीस घेऊन काहीतरी भेटावं, अशी जी चिठ्ठी माझ्या हातात येऊ दे. तर एक चिठ्ठी आलेली आहे. आता मी डोळं उघडून घेतो. दशरथ महानर. तर दशरथ महानरने ह्या बक्षीस पटकावलेलं आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर देऊन ह्या प्रश्नाचे मानकरी दशरथ महानर झालेले आहेत. तर दशरथ महानर यांना आपण डायरेक्ट आता त्यांच्या कमेंटला पिन करणार आहे आणि त्या कमेंटला प्रतिक्रिया देणार आहे. तुम्ही लवकरात लवकर मला संपर्क साधा. माझा मेल देणार आहे त्यांना, मोबाईल नंबर देणार आहे, व्हॉट्सअप नंबर देणार आहे. तर दशरथ महानर, तुम्ही लवकरात लवकर मला कॉल करण्याचा प्रयत्न करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मेल करा, काही पण करा. मी तुम्हाला 3 ऑप्शन तिथं कमेंटद्वारे दिलेले असणार आहे ते आणि तुमची कमेंट मी पिन केलेली असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला मी 251 रुपयाचं बक्षीससुद्धा देऊन टाकणार आहे. तर आता आपलं कॉन्टॅक्ट होणं खूप गरजेचं आहे. तुमचा फोटो वगैरे मला मिळणं खूप गरजेचं आहे. तर असू द्या, फोटो वगैरे काय त्याचा विषय नाही, पण तुम्ही लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. मी पण आतुरलोय राव तुम्हाला तुमचं तुमचं तुम्हाला बक्षीस देऊन टाकण्यासाठी. दशरथ महानर हे आहेत आपल्या कालच्या प्रश्नाचे विनर. तर दशरथ महानर दादा, तुम्हाला आपला कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. 185 लोकातून एक चिठ्ठी माझ्या हाताला येते डोळे झाकल्यानंतर, ती पण दशरथ महानरची. तर दादा, तुम्ही लवकरात लवकर मला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला लवकरात लवकर प्रतिसाद देतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला राव कार्यक्रम चिठ्ठ्या फडकून? आणि खूप ही काय तर आपण बालिशसारखं किंवा लहान मुलासारखं करतोय बरं का, पण असू द्या राव, आपला नाद आहे, काय ना काय आपण केलं पाहिजे. वाईट तर काय आपण करत नाही, फक्त आपण प्रश्नमंजुषाच घेतोय, त्याच्यामुळं प्रॉब्लेम काहीच नाही. तर व्हिडिओ चालू आहे, मला वाटलं आपण समज केलं आणि व्हिडिओ स्टॉप झालेला आहे, पण नाही, तसं काय चालू आहे बरं का. दशरथ महानर दादा, लवकरात लवकर तुम्ही प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करा आणि तुम्ही लवकरात लवकर पुढच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तयार राहा. मी प्रश्न करतोय, रात्री संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करतोय. तर भेटूयात आपण रात्री संध्याकाळी प्रश्न घेऊन. धन्यवाद.